नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र, तुमचा होस्ट Vishal Shenai तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं यूट्यूब चॅनल दख्खनची राणी व्लॉग्सवर. तर आजचा विषय थोडा वेगळा आहे मित्रांनो. आजच्या व्लॉगचा विषय थोडासा युनिक, नवीन प्रकारचा आहे. आपण दख्खनची राणी आपल्याला माहीतच आहे की दख्खनची राणी ही धावते मुंबई आणि पुणे या शहरांच्या दरम्यान. तर मुंबई आणि पुणे ही दोन्हीही शहरं महाराष्ट्रातली फार महत्वाची शहरं. एक हे आपलं आर्थिक राजधानीचं शहर म्हणजे मुंबई आणि दुसरं हे आपल्या सांस्कृतिक राजधानीचं शहर म्हणजे पुणे. तर ह्या दोन शहरांदरम्यान धावत असताना दख्खनची राणीला एक महत्वाचं जंक्शन किंवा महत्वाचं स्टेशन लागतं म्हणजे कल्याण जंक्शन. हा मित्रांनो, आजचा विषय आपला हाच आहे की दख्खनची राणी किंवा डेक्कन क्वीन एवढी वर्ष झाली तरी कल्याण जंक्शनला का थांबत नाही? काहीतरी कारण असेल ये की एवढा महत्वाचं स्थानक कल्याण जंक्शनला दख्खनची राणी थांबत का नाही? तर ह्याच विषयावर आज तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. तसं आपण मागे जर गेलो तर साधारणतः दख्खनच्या राणीच्या सुरुवातीच्या काळात, म्हणजे सुरुवातीचा काळ म्हणजे जेव्हा दख्खनची राणी चालू झाली 1 जून 1930 साली. तर 1 जून 1930 साली सुरू झाल्यानंतर पहिली ही ट्रेन किंवा ही गाडी चालू झाली तर साहेब लोकांच्या म्हणजे गोऱ्या साहेबांच्या मनोरंजनासाठी जेव्हा मुंबईमध्ये रेसकोर्स होते त्यावेळेला पुण्याहून मुंबईला रेसेस बघण्यासाठी शनिवार रविवार या घोड्यांच्या रेस बघण्यासाठी मुंबईला येण्यासाठी ही ट्रेन चालू करण्यात आली. त्यावेळेला जेव्हा सुरुवातीच्या काळात ही गाडी कल्याण जंक्शनला पण थांबत होती. हो मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो एक सुंदर असा कल्याण जंक्शनचा त्या काळचा फोटो. आपण बघू शकता हा कल्याण जंक्शनचा त्या काळचा फोटो म्हणजे साधारणतः 1930 सालचा वगैरे फोटो आहे आपल्याकडे. तर सुरुवातीच्या काळाला दख्खनची राणी कल्याण जंक्शनला थांबत होती. मग असं काय झालं की अचानक रेल्वेने निर्णय घेतला की ह्या स्थानकावर किंवा कल्याण जंक्शनला दख्खनची राणी कधीच थांबवायची नाही किंवा कधीच थांबणार नाही. तर त्याचा विषय असा आहे, झालं असं की जेव्हा पुण्याहून मुंबईला किंवा मुंबईहून पुण्याला रेल्वे क्रॉस करायची किंवा रेल्वे जायची तेव्हा कल्याण जंक्शनवरनं गाडी पुढे जायची किंवा मुंबईच्या दिशेने यायची. तर ह्या प्रवासासाठी काही कर भारतीय रेल्वेला किंवा त्यावेळेच्या GIPR रेल्वेला, ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वेला, महानगरपालिकेला किंवा कल्याण महानगरपालिकेला कर द्यावा लागायचा. तर रेल्वेने तो कर काही कारणास्तव काही महिन्यांचा कर भरला नाही. म्हणजे बघा, रेल्वेने कर भरला नाही काही कारणास्तव, त्यामुळे काय झालं तर महानगरपालिकेने रेल्वेवर खटला भरला. रेल्वेवर खटला जेव्हा भरला तेव्हा जे त्या काळचं म्हणजे साधारणतः जुनं जे रेल्वेचं जो कर नाही भरला त्याच्यामुळे जुनं रेल्वेने दख्खनची राणीचं जे जुनं इंजिन होतं ते महानगरपालिकेने दख्खनची राणीचं इंजिन आपल्या ताब्यात घेतलं आणि काही महिने ते खटला चालला, काही महिने खटला चालला, त्याच्यामुळे ते रेल्वे इंजिन तसंच महानगरपालिकेच्या ताब्यात होतं. आता हा तर रेल्वेसाठी खूप मोठी अपमानास्पद गोष्ट, कारण खूप प्रेस्टिजियस गाडी, खूप अतिमहत्वाची गाडी दख्खनची राणी डेक्कन क्वीन म्हणजे खूप महत्वाची, खूप डिलक्स म्हणजे सुपरफास्ट दर्जाची गाडी. त्याच्यामुळे साधारण हा खटला चालल्यानंतर रेल्वेने संपूर्ण कर जो कर बाकी होता तो रेल्वेने एका दमात भरला. पण त्याच दिवसापासनं रेल्वेने ठरवलं, त्या दिवसापासनं दख्खनची राणी किंवा डेक्कन क्वीन कल्याण जंक्शनला कधीही थांबणार नाही हे रेल्वेने जाहीर केलं आणि रेल्वेने ठरवलं. आता बऱ्याच लोकांची बरेच मागणी आहे की प्रवाशांचा ओघ वाढतो आहे, प्रवाशांची गर्दी वाढते आहे, तरी दख्खनच्या राणीला किंवा डेक्कन क्वीनला कल्याणचा थांबा देण्यात यावा. पण दरवेळेला रेल्वे काही ना काहीतरी काही ना काहीतरी कारणं सांगून ते हे टाळत राहते. कारणं सांगितली जातात, गर्दी खूप आहे, जास्त गर्दी होते, दख्खनची राणी ही सुपर डिलक्स किंवा सुपरफास्ट कॅटेगरीत मोडते, तर आता जर कल्याण जंक्शनला थांबा दिला तर वेग कमी होईल, गाडीचा वेग कमी होईल, त्याच्यामुळे मुंबई ते पुणा ह्या प्रवासादरम्यान लागणारा वेळ जास्त लागेल, त्याच्यामुळे थांबवत नाही. पण ही जरी काही कारणं असली तरी मुख्य कारण हेच आहे मंडळी की या खटल्यामुळे दख्खनची राणी ही कल्याण जंक्शनला थांबत नाही. तर आजचा आपला हा व्हिडिओ, तुम्हाला आजचा हा विषय जर आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओला तुम्ही लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि खालचं लाल बटन दाबून आपलं चॅनल दख्खनची राणी व्लॉग्सला नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आता मी तुमचा मित्र, तुमचा होस्ट Vishal Shenai, माझं चॅनल दख्खनची राणी व्लॉग्सवरनं तुमची रजा घेतो मित्रांनो. चला तर बाय.